नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. कुठं चाललात?
केळीचा घड काढायला.
चला.
इथे आहे, हे दाखव झाड आहे ना केळीचे.
एवढ्या वरती.
त्याला दिसला काय?
आलं पिकली केळी. हे आपलं माडाचं नाव काय आहे? अहो बघा केळीचा घड, केळी पिकली, मस्त पिकली, मुंबईला न्यायला मस्त.
जा रे होय. पिकली रे. ऐसे नाही, ऐसे नाही जात. ते कपडा आणत होतो. हे बघा केळी पिकली.
ही आमची केळी किती असतील तरी? किती असतील?
मोजायला पाहिजे.
मस्त ना केळी?
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे पूस भाजी कशी बनवतात ते. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. काय करतेस?
फणस कापते.
फणस कापूस भाजी करतेस?
हा.
कशी करतात ती?
कापणार, सोलणार आणि उकडणार आणि मग बारीक करणार,
आणि आणि मग हा दाखव जरा, कापून दाखव.
चेचणार.
कापलेलाच आहेस तू?
हा.
ठीक आहे.
थांबा ती जरा उगाच. सुरी चांगली आहे तो कोयतेपेक्षा. माका अशी मिळाली असती तर घेतला असते, कोयतेची काय गरजच नाही होते. हे बघ.
सुरी मोठी आहे ना ती.
हा मग त्याच म्हणते सुदूक चांगली आहे ती फणसाक. त्याच्यावर ते मुसलमानांचं सर पण चांगलंच आहे. ते गर नाही होतं ते सगळं.
होय, बारीक बारीक गरे आहेत.
हा ते तयार झाले, सांगूळ झाले.
मग होईल ना भाजी?
आता काय माहिती जाडी होत
होय,
पण मरू दे, काय होत तर होत, बघूया आधी एकदा. आता ते काय करूया आपण.
ही आता अशी कापली.
हा हे बघ गर होय ना, हे बघ.
हा हा, बारीक बारीक गरे आहेत.
मग तयार होती तिथे.
खाऊन बघ गोड आहे काय.
कसलं हे का गोड, हे गोड कसलं तयार होते ते बारीक बारीक. मी पण बैलाडी बघणार होते की अगदी कोवळं हे बघ. काय होतं ते का कोवळ होते एकदम.
गोड नाही ना?
कधीच गोड.
चल काप. मला कापायला नाही ना येत ते.
ह्या हे कातळावर का आणले, माती सगळं बरबाटात म्हणून सावळे पण कुणाच्या कुठे गेला पण मस्त बनवत.
बघा अशी कापून घेतलेली आहे फणस.
हा
असे काय बोलतात ते ह्याला, बटाट्याच्या कापासारखी कापा केलीत.
हा
आणि हे असे त्याच्या मधलं आहे ना, हे मधलं आहे ना, हे बघा, हा पेळू काढायचा असतो.
उकडायची पेळू पेळू. हा या लाजता एकदम
हा पेळू काढला ना मग ती धुवून उकडवायची.
कापून काढ. हा गर पण खायचं तर काय लय आता या करून को शाप लय शिजवून को मरून कच्ची असली तरी चालत, काय नाही होत. बघायचं एकदा तसली कच्ची.
है तो.
ही बघा अशी कापून घेतलेली आहे पूस भाजी.
पेळू कापून टाकले.
ते आता धुवून उकळत टाकते.
धुवायचा धुवायचा आणि उकडायचं.
टाकलेली. उकडून झाल्यावर दाखवते.
या नाही त्या बारीक.
ही आता उकडून झालेली आहे भाजी, पूस भाजी.
हा.
आता ती जरा दगडाने ती बारीक करावी लागते, झेजरावी लागते, मग ती चांगली लागते.
हा. होय. साधारण साधारण जरा उच्या करते.
हे बघा अशी करावी लागते.
मग काय होय, मग आपण फोडण्यात द्यायची. मग मी आधी तांदूळ तरी घालून दिला असते ना, मग काय नाही. मी समाजले दगडीकच वरडतात, मग येताना दगड घेतले, कपडे घालून ते ठेवले, तसं तांदूळ घालून जरा वाटाप करूचा आणखी काय ना मग.
ही बघा अशी बारीक करून घेतलेली आहे झेजरून. अशी सुट्टी सुट्टी झाली पाहिजे. त्याच्यात मी आता तिळकूट टाकते. तिळकूट टाकून थोडासा आपला घरचा मसाला, थोडी हळद, चवीनुसार मीठ, थोडंसं तेल टाकते. सगळं मिक्स करून घेते. काय बोलू नका आता. आता तेल ओतते थोडं.
थोडीशी राई टाकते, थोडीशी.
चपाती पण घालायची.
आता लसूण कढीपत्ता टाकते.
पाणी आलं पाणी.
झाली लसूण लाल. आता मी त्याच्यात ही भाजी टाकते. मीठ बीठ सगळं टाकलेलं आहे. ती आता एकजीव करून घ्यायची. थोडा वेळ बारीक गॅस करून ठेवायची, म्हणजे मसाला लावलेला जरा त्याला लागणार. आता जरा मी झाकण ठेवते.
आता अमोल म्हणत
हे बघा, भाजी तयार झाली. पूस भाजी तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्ही सबस्क्राईब करतच नाही तर तुम्हाला व्हिडिओ कसे बघायला मिळतील?